नमस्कार मित्रांनो, सर्वांना गोकुलाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सध्या मी आहे ते म्हणजे आमच्या गावी. आता जस्ट ऑफिसवरून आलेलो आहे आणि आंघोळ वगैरे केली आणि आता मंदिराकडे प्रस्थान करतोय. तर मित्रांनो, माझ्या गावाचं नाव आहे ते म्हणजे kanhoba. श्रीकृष्णाच्या नावावरूनच माझ्या या गावाला नाव पडलं आहे ते म्हणजे kanhoba. आणि या kanhoba गावातच आज श्रीकृष्णाचा जन्मसोहळा हे संपन्न होणार आहे. त्यानिमित्त वढाव गावातील म्हणजे दीव गावातील श्री शैलेंद्र बुवा यांना आज आमंत्रित केलेले आहे कीर्तनासाठी. तर ते आलेले आहेत आणि kanhoba गावाचं खूप गुणगान आता करत आहेत. बघा आवाज येतोय आणि आता मी पण चाललो आहे देवलाच्या इथे. बघूया आज कशा पद्धतीने आमचा हा जन्मसोहळा, कारण की उद्या तर गोपालकाला आहे, उद्या सुट्टी नाही आहे, पण बघू आता कसं काय होते. कोणाला तर व्हिडिओ बनवायला सांगू पाहिजे तर गोपालकालाचे, आणि तो पण या व्लॉगमध्ये टाकू. तर आता इथे चाललोय, देवलाचीच चाललोय. गावात मंडळी असतील का सांगता नाही, कारण गावात आता फक्त म्हातारी माणसं राहिलेले आहेत, तरुण वगैरे सर्व कामानिमित्त बाहेर गेले आहेत आणि आमच्यासारखी जी गावाशी नाळ जोडून आहेत ती मंडळी काही थोड्या प्रमाणात या गावामध्ये आहेत. काल विचार केलात ना तर सर्व ज्येष्ठ नागरिक म्हणजे म्हातारी माणसं आता गावामध्ये राहिले. जाऊया आता आपण डायरेक्ट श्रीकृष्ण मंदिराच्या इथे आणि बघूया कशा पद्धतीचा आज कीर्तन आणि जन्माष्टमी सोहळा kanhoba गावात रंगतोय. तर जाऊया. पावसामध्ये श्रीकृष्णाचा जन्म झालेला आहे आणि यमुना नदीला पूर आला होता, तशीच आता पूर परिस्थिती आहे. पण इथे मंदिराकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे सिमेंटचा, म्हणून आपण डोले बंद करून सुद्धा त्या मंदिराच्या दिशेने जाऊ शकता. ही श्रीकृष्णाचीच लीला आहे, त्याने मंदिरापर्यंत जाण्यासाठी हा रस्ता करून घेतलेला आहे.
माझा कृष्ण हा विसावा, वाटेन फिरावा परत.
आम्ही हिंदू आहोत, आम्ही आमचे सण साजरे करणार. मग रामनवमी येतो, महाशिवरात्री येतं, नवरात्र येतं, अनेक प्रकारे येतं. पण आज ज्या भगवंताची, ज्या जगाच्या मालकाची गोकुलाष्टमी आहे मायबाप, त्या अष्टमीसाठी आज सर्व तुम्ही इथे लोक जमले आहात मायबाप. मला सांगा, हा तुमचा एवढा सुंदर सुबक मंदिर, मला वाटतं गावाच्या जवळजवळ शाळेपासून एक किलोमीटर अंतर आहे. नशीब पाऊस थांबला, सगळे येताना मला वाटतं भिजून आले असते. अगोदर म्हटलं रस्ते नव्हता, पण आता रस्ता झाला, त्यामुळे लोक यायला जरा गाडी घेऊन येतात, जरा बरं वाटते आता. पण आज काही लोक घरी घरी बसलेत, पण आज इथे कीर्तनाला आले नाहीत. पण तुम्ही लोक आज कीर्तनाला इथे आला आहात. काही लोक म्हणतात मला कमरेचा त्रास आहे, तर काही म्हणतात मला बीपी शुगर आहे, मला एवढा उशीर बसता येत नाही. मायबाप, सांगण्यात तात्पर्य माझं असं आहे की रामायण, भागवत, महाभारत, हरिपाठ हे कुणालाही शक्य नाही मायबाप, कुणालाही शक्य नाही. आज तुम्ही इथे आला आहात ना मायबाप, हे तुमचे काहीतरी पुण्य आहेत मायबाप.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आमच्या माऊली बोलतात, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी.
म्हणून
पण तुम्ही आज लोक इथं मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल हे तुमचे पुण्य आहेत मायबाप. पण तुम्ही का आलात मायबाप? तुम्हाला छंद लागला आहे. काय लागला तुम्हाला आहे? छंद लागला आहे. कसला छंद लागला? ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला लागला कान्होबाचा छंद, लागला कृष्णाचा छंद, लागला कान्होबाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, हो ऐकुनी वेणूचा नाद. सर्वांना बोलावून घ्या, बघू माझं नाव कुठे तरत नाही. आणि मग दवंडी फिरवली, सर्व शिपाई सर्व आले आणि एक मोठा असा तळा केला आणि त्या तळ्यामध्ये एका दगडावर रावण असं नाव लिहिलं आणि रावणाने ते हातामध्ये घेतलं. तोंडाजवळ काहीतरी फुटफुट फुटला आणि ते दगड पाण्यामध्ये टाकले. आश्चर्य झाला की तो दगड तरंगायला लागला. सगळे म्हणायला लागले, रावण महाराज की जय, रावण महाराज की जय. वा वा वा, सुंदर सुंदर. मग रावणाची बायको मंदोदरी आली. प्रत्येकाच्या बायकोला आणि प्रत्येकाच्या नवऱ्याचं गुपित माहीत असतं. मंदोदरी आली, म्हणाली, अहो स्वामी इकडे या, इकडे या. काय मला सांगा, तो दगड तरला कसा? असं कसं? माझ्याकडे ताकद आहे, तरला तो. नाही हो, मला सांगा दगड तरला कसा? अगं अशी काय म्हणतेस? रावणाने ताकद आहे, माझ्याकडे ताकद नाही का? तरला आहे तो. हे बघा, मी शेवटला मी विचारतोय, दगड तरला कसा?
आता दाटली मूठ सव्वा लाखाची. इकडे मंदोदरी, इकडे तुझ्या कामात सांगतो. हे बघ, मी दगड घेतला, त्या दगडावर रावण नाव ला रावण नाव लिहिलं, पण तो दगड टाकण्याच्या अगोदर त्या दगडाला सांगितला, जर बुडलास तर तुला रामाची शपथ आहे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. मायबाप, सांगण्यात तात्पर्य असं आहे, मंदोदरी म्हणाली, अहो रामाच्या नावाने दगड काय, तर रामाच्या नावाने माणसं तरलीत तर दगड काय चीज आहे मायबाप. आणि आता आपण ज्या गोपाल कृष्ण ज्यांची आज अष्टमी आहे त्यांच्याबद्दल आपण आज बोलूया मायबाप. गोपाल कृष्ण जन्माला आले, कारण गोपाल कृष्णांच्या लीला एवढ्या आहेत. गोपाल कृष्ण जेव्हा जन्माला आले, गोकुळामध्ये गेले, इकडे कंसाला ताप सुटला. कंस म्हणतो की आता काही करून त्या बालकाला मारला पाहिजे, नाही तर तो आपला घात करणार. मग कंसाने दवंडी पिटवली, ऐका हो ऐका, अरे ऐका हो ऐका, त्या बालकाला जो मारेल त्याला अर्ध राज्य बक्षीस दिलं जाईल. आणि मग पहिली आली पुतना मावशी. पुतना मावशीने येऊन तो विडा उचलला आणि म्हणाली, कंसराजे, अहो एवढीशा हातभर मुलासाठी तुमचं राज्य काय करायचं ते तुम्हालाच राहू द्या, मी आत्ता जाऊन त्याला मारतो. आणि मग पुतना मावशी गोकुळामध्ये आल्या, सुंदर असं गवळणीचं रूप घेतला, छानपैकी मेकअप केल्या आणि मग यशोदा माईच्या दाराजवळ गेल्या. अगं यशोदे माय, ए यशोदे माय. यशोदा माय गेली धावत. कोण तुम्ही? अगं मला ओळखलंच नाही, तुझ्या लहानपणीची बालमैत्रीण मी पुतना मावशी. माझे गोपालकृष्ण पाळण्यामध्ये झोपलेले आहेत. ते म्हणाले, माझी माय खूप ग साधी आहे माय. माय अगं माझ्या तो बोनीचा पहिला गिराईक आहे. पुंडलिक वरदे विठ्ठल. म्हटलं हो का?
माहेर पंढरी आणि वारे माझे माहेर पंढरी आणि वारे.
आई बाप आई माझे विठ्ठले रखुमाई, माझे विठ्ठले रखुमाई, माझे विठ्ठले रखुमाई, माझे माहेर पंढरी आहे माझे माहेर पंढरी आहे पुंडलिका हे बंधू माझा, पुंडलिका हे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती, त्याची ख्याती, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर पंढरी आहे बरे माझे माहेर पंढरी आहे बरे.
अरे आपले आई वडील हे आपले विठोबा आहेत मायबाप. बापाबद्दल काय सांगावं? आज आपण म्हणतो की वसुदेवाची आता चरित्र ऐकणार आहोत. राम माया ज्याच्या कायम खवानी, दाखविला कधी कोणा डोळ्यातील पाणी. झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, वटावरी हसू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. म्हणून आई वडिलांची सेवा करा बाई बाप, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. न माझे मी नंतर आर्या घेईन. आर्या घेतल्यानंतर कृष्ण जन्म झाला असं म्हटल्यानंतर सर्वांनी फुलं टाकायची आहे. सर्वांनी भगवंताकडे बघून एक तर भगवंताशी कनेक्ट व्हायचं आहे. आणि माझा या सृष्टीला तारणारा भगवंत तो दिवस उजळला. रात्रीचे बारा वाजायला आले, विजांचा कडकडाट झाला, समुद्र खवळला, नद्या खवळल्या आणि असा तेज चालू ठेव, असा तेज त्या भगवंताच्या भगवंताचा तेज त्या देवकी मातेच्या चेहऱ्यावर आला. आणि आता भगवंत अवतार घेणार बायबाप. श्रावण मासी शुद्ध पक्षी, श्रावण मासी शुद्ध कृष्ण पक्षी, अष्टमी तिथीच्या रात्रीच्या द्वितीय प्रहराला अवतरले परब्रह्म भुवरी, अवतरले परब्रह्म भुवरी, देवकीच्या पोटी श्रीकृष्ण जन्म झाला. बोला रामा
महाराज की जय.
रामा रामा हरे हरे राम
रामा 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 हरे हरे रामा
राम राम
रामा रामा
राम राम सीतापते राम राम राम
रामा रामा.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणा
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला
गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. म्हणा स्वागत.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा स्वागतम.
सुस्वागतम कृष्णा.
सत्यम शिवम कृष्णा स्वागतम कृष्णा.
कृष्णा स्वागतम कृष्णा.
सत्यम शिवम कृष्णा स्वागतम कृष्णा.
सत्यम शिवम कृष्णा स्वागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा स्वागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा. सत्यम कृष्णा.
आणि मग माझी गडबड झाली, सर्वांनी खाली बसून घ्या. आणि काले काले क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया क्या बात हो गई. ती कृपा भगवंताच्या मायेनं आपोआप फुलली आणि ते गोविंद घाटुनी पाळणा, ओ गोविंद घाटुनी पाळणा, ओ गोविंद घाटुनी पाळणा. बोला गोपाल कृष्ण भगवान की. बाला जो जो रे जो जो बाला जो जो रे जो जो कुलभूषणा वसुदेव नंदना उदरा करी बाळा बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो घनश्याम कृष्णा रे बलरामा बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो ब्रह्म ते जाण उदराच्या चरणी बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो कुलभूषणा वसुदेव नंदना करी बाळा कृष्णा बलरामा बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो. भगवंता भगवंता सोडून सकला धंदा हरितो भगवंता.
मित्रांनो, आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता खरी मजा आहे, आता खरी धमाल आहे. ती बारी दिसते तुम्हाला समोर, ती आता थोड्या वेळात सोडणार आहे. गावची पोरं हुशार, एक दोन तीन चार, कानोबा गावची पोरं हुशार. आला कानोबा गावाचा गोविंदा आला रे आला कानोबा गावाचा. अरे या ए या. धावल्या रामच्या धावल्यात गाया, धावता धावता लागे अंगो नंगो कानोबा रे, काली गोंगरी कानोबा खेळतय लंगोरी, कानोबाची काली गोंगरी, कानोबा खेळतय लंगोरी. एक दोन तीन चार, कानोबा गावची पोरं हुशार. गोविंद्यासाठी रे साखर वाटे, कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटी.
लावल्या रामा ए आमच्या गावल्या तुझ्या अवतार अंबो नंबो कानोबा दे कानोबाची काली गोगरी कानोबा खेळतय लंगोरी कानोबाची काली गोगरी कानोबा खेळतय लंगोरी. चला र कानोबाच्या देवलान चला र लारू वाटान चला र कानोबाच्या देवलान चला र लारू वाटान चला र. हे बारके पोरा लगे ह्यो दरवर्षी चल तुझ्या चल याला याला. तर मित्रांनो बघा, आज ज्यांनी सेवा दिली आमच्या कानोबा देवाच्या इथे श्री शैलेंद्र बुवा, उत्तम असं त्यांनी कीर्तन केलेलं आहे. शैलेंद्र बुवा फोर फोर अरे फोर गोविंदा गोविंदा. आणि प्रसाद बघा, हा हा अमृत तुल्य प्रसाद प्रसाद श्रीकृष्णाचा प्रसाद आणि हंडीतला थोडा प्रसाद देवाच्या इथं आपण. कान्होबा देव की जय.
दोन मिनिटं जरा शांत टाकायच्या विनंती असेल. एक अजून एक छोटासा सत्कार आहे, म्हणजे लक्षात घ्या.
तर मित्रांनो, आमच्या गावाचे दोन अनमोल हिरे आहेत. हे जोपर्यंत आहेत तोपर्यंत गाव आमचा एकदम आनंदात जल्लोषात कुठलाही सण साजरा करू शकतोय.
हॅलो
बघा कच्छी वादक दोन्ही.
हॅलो, आपलं मंदिर बांधल्यापासून.
संभाल राधे डोईवर सामान, संभाल राधे डोईवर सामान, संभाल राधे डोईवर सामान.